अमेरिकेचा अनेक वर्षांपासूनचा मित्र आहे असं चाललं.
नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत.
अनेक गोष्टींमध्ये अमेरिकेला त्यांनी मदत केलेली आहे.
मित्रांनो, अमेरिकेने भारतावर जे प्रबंध लावलेले आहेत किंवा भारताच्या मालावर जे काय टेरिफ लावलेले आहे, टेरिफ म्हणजे आयात शुल्क, जे आपण भारत अमेरिकेला पाठवतो त्या वस्तूंवर जे त्यांनी आयात शुल्क वापरलेला आहे, टॅक्स लावलेला आहे, तो आता साधारणतः वीस टक्क्यापासून पन्नास टक्क्यापर्यंत गेलेला आहे.
बाकी ज्या गोष्टी आहेत त्या असतील, पण सध्या तरी भारत आणि रशिया आपल्या नव्या मैत्रीमुळे त्या मैत्रीतला नवा पर्वा मिळेल, एकत्र येत आहेत असं दिसतंय. अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प यांनी नरेंद्र मोदींच्या केलेल्या विश्वासघातामुळे निर्माण झालेले पोकळीला भरून काढायचं काम सध्या रशिया करते. ही गोष्ट मात्र भारताच्या फायद्याची होत आहे. अन्यथा एकीकडे चीन हा भारताचा परंपरागतदृष्ट्या मानला जाणारा शत्रू असताना भारताला इतर स्ट्रॅटेजिक पार्टनर्सकडे पाहावं लागलं असतं.
आणि या विरोधात खडकीमध्ये आज आंदोलन आणि सह्यांची मोहीम घेण्यात आलेली आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी हा जो आपल्याला विरोध केलेला आहे, भारताविरोधात जी भूमिका घेतलेली आहे, त्याबद्दल या ठिकाणी भारतीयांनी या विदेशी मालांवर बहिष्कार टाकावा अशा पद्धतीची ही सह्यांची मोहीम या ठिकाणी वंदे मातरम संघटनेच्या वतीने घेण्यात आलेली आहे.
आणि अशा प्रकारचे स्ट्रॅटेजिक इंग्लंड हे देश अमेरिकेच्या बरोबर महायुतीचा पुतळा म्हणतो. या संपूर्ण गोष्टीवर आपलं लक्ष राहीलच. या सगळ्या मुद्द्यांवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. भारत आणि रशिया
नक्की काय हा विषय आहे आपण त्यांनाच विचारूयात. चला तर जाऊयात या वंदे मातरम संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडे.
सरकारला त्यांनी नव्वद दिवसांची मुदत दिलेली आहे, पण चीन त्यांना आमंत्रण द्यायला तयार नाही. ते स्वतःच म्हणतात की मला पाहावं लागेल. आता इथे एक विशेष गोष्ट बघा, ज्या डोनाल्ड ट्रम्प यांचा सर्वात मोठा शत्रू हा रशिया नसून चीन आहे, त्या डोनाल्ड ट्रम्प चीन त्यांना आमंत्रण देईना. दुसरीकडे रशियाचे पुतीन मात्र डोनाल्ड ट्रम्प पाण्यात बघतात आणि आपले सर्वात मोठे शत्रू मानतात. त्या बेभरवशाच्या माणसाबरोबर व्यापार करून करून उद्या पलटू शकतात किंवा आज एखाद्या राष्ट्राबरोबर शत्रुत्व करून.
आज अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जो मागच्या पंधरा दिवसापूर्वी भारतावर पंचवीस टक्के आयात शुल्क लावला होता, त्यामध्ये वाढ करून पुन्हा पन्नास टक्के करण्यात आला. या बाबीचा निषेध म्हणून वंदे मातरम संघटनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही देशाच्या मागे आहोत हे दाखवण्यासाठी या ठिकाणी आम्ही सह्यांची मोहीम आयोजित केलेली आहे. खरं तर अमेरिकेचे हे राष्ट्राध्यक्ष जे आहेत हे अत्यंत विक्षिप्त आणि सनकी अशा पद्धतीचे दिसून येतात. कारण ज्या अर्थी आपल्या देशाला जिथून फायदा आहे अशा रशियाकडून आपण जेव्हा क्रूड तेल घेत आहोत तर त्यांचं दुखणं आहे त्यांना आणि ते क्रूड तेल घेणं थांबवावं आणि आमच्याकडून घ्यावं अशी त्यांची भूमिका आहे. आणि त्या भूमिकेला आपल्या माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी स्पष्टपणे नकार दिलेला आहे. त्यामुळे चिडून जाऊन त्यांनी पुढे आपल्या शेती व्यवसायामध्ये आणि मत्स्य व्यवसायामध्ये सुद्धा घुसण्याची परवानगी मागितली होती. त्यालाही आपल्या भारतीयांचा विचार करून माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी ही परवानगी नाकारली आणि अशा पद्धतीने अन्यायकारक आणि मनमानी वृत्तीने या ट्रम्प यांनी जो पन्नास टक्के टेरिफ लावलेला आहे त्याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि आम्ही पुन्हा एकदा भारताच्या भूमिकेच्या समर्थनार्थ या ठिकाणी सह्यांची मोहीम घेत आहोत. धन्यवाद.
डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लावलेला जो कर आहे तो फारच अन्यायकारक आहे आणि त्यांचे दादागिरी ते करायला बघतात देशावर. ते आपल्या शे शेतीमाला मालामध्ये, डेअरीमध्ये आणि मत्स्य उद्योगामध्ये त्यांना एंट्री पाहिजे. ते आपण जर त्यांना दिली तर आपला जो सामान्य शेतकरी आहे त्याचं वाटोळं होऊन जाईल. शेतकरी आहे, आपले दु दुग्ध पा व्यवसायामध्ये जी लोकं आहेत त्यांचं फार नुकसान होणार आहे, कारण इथे मोठे मोठे कंपनीज तिथे येणार आणि फार ते सगळ्यांना संपवून टाकणार आणि ते आपल्याला गुलाम बनवणार. ते कुठले तरी ते नवीन स ते बी बियाणे ते त्यांनी डेव्हलप केलेले ते ते आणणार आहेत आणि ते आणून ते लोक आपल्याला त्यांचं गुलाम बनवायला बघतात. तर ह्या गोष्टीला आपल्या सरकारने पुरजोर विरोध करून ते अमान्य केलेलं आहे आणि ह्याचा आम्हाला गर्व आहे की आमचं सरकार ताटपणे थांबलेलं आहे. ताटपणे थांबून जे चुकीचं आहे त्याचा विरोध केलेला आहे. ह्या यामुळं भारत भारतीय लोक जे आहेत त्यांनी सरकारच्या मागं ताटपणे, जसं ते ताटपणे थांबलेले आहेत, आपण पण ठामपणे त्यांच्या मागं थांबलं पाहिजे. आणि हे जेवढे देश आहेत दादागिरी करणारे जगात, त्यांना संदेश दिला पाहिजे की चुकीचं जर तुम्ही वागले तर आम्ही झुकणार नाही, थोडा आम्ही त्रास सहन करू पण झुकणार नाही. हा संदेश आपण त्यांना शंभर टक्के दिला पाहिजे आणि ह्याच्यासाठीच हा कार्यक्रम वंदेमातरम् संघटनेने आयोजित केलेला आहे.